आडे सर.
हो सर, एकूणच ही जी माळेगावची यात्रा आहे दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी, ती अ, पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने अति उत्तम प- प्रकारे च- चांगलं नियोजन आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. त्यावेळेस किती जवान होते आणि वरिष्ठांचं काय मार्गदर्शन आहे?
दक्षिण भारतातील खंडोबा देवस्थान हे प्रसिद्ध देवस्थान आहे. यात्रेकरू बाहेर राज्यातून बरेच प्रमाणात येतात. अंदाजे एक सात ते आठ यात्रेकरू या ठिकाणी व्यापारी वगैरे आलेले आहेत. सदरचं नियोजन, सदरची यात्रा ही दहा तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत प्रशासकीय यात्रा म्हणजे प्रशासकीय नियोजन, पशुप्रदर्शन, श्वान प्रदर्शन, कृषी प्रदर्शन, लावणी महोत्सव, कला महोत्सव, शंकरपट अशा पद्धतीचे विविध कार्यक्रम होते. जिल्हा परिषद, पंचायत समिती, बी डी ओ साहेब, शिव मॅडम तसेच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य तो पोलीस बंदोबस्त, पुरेसा असा बंदोबस्त दिलेला होता. ह्या वर्षी विशेष म्हणजे सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले होते, स्पीकरची व्यवस्था जागोजागी करण्यात आलेली होती. त्यामुळे आम्हाला ह्यांचं खूप मदत झालेली आहे. जवळपास पंचेचाळीस ते पन्नास लहान मुलं, वयोवृद्ध असे मिळून जे हरवलेले होते ते अनाउन्समेंट केलं आणि सी सी टी व्हीमध्ये जे स्पॉट आयडेंटिफाय केलेत त्या ठिकाणी त्यांना आम्हाला मिळून आलेले आहेत.
सर, चोरीची काही नोंद?
बिलकुल, म्हणजे अशा पद्धतीने ही यात्रा चालू आहे. आणखीन आता सध्या उद्यापासून थोडं यात्रेचं प्रमाण किंवा यात्रेकरू रिटर्निंग क्राऊड म्हणजे रिटर्न जाण्याच्या ह्याच्यामध्ये राहत असतात.
सर, या यात्रेचं वैशिष्ट्य असं होतं की पोलीस प्रशासनाने उत्तम अशी कामगिरी केलेली आहे, त्याच्यामुळे कौतुक सर्व स्तरातून होत आहे, त्याबद्दल काय म्हणाल?
नाही, असं काही नाही, सर्वांचा त्यामध्ये सहभाग असतो. पोलीसच म्हणून घ्या, पोलीस म्हणजे आमचे एस पी साहेब, ॲडिशनल साहेब आणि एस डी पी ओ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व स्टाफ आणि अधिकारी काम करत आहेत आणि योग्य पद्धतीनं हा बंदोबस्त पार पाडणार आणि निश्चित ग्वाही देतो की शांततेच्या मार्गाने हा बंदोबस्त पूर्ण होऊन जाईल.
सर सर दरवर्षी माळेगाव यात्रेमध्ये चोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात व्हायचं. यावर्षी सी सी टी व्ही आणि अलॉसमेंट केल्यामुळे पोलीस प्रशासनाला किती मदत झाली आणि काही आपल्याकडे गुन्हे दाखल झाले आहेत का?
अद्यापपर्यंत सी सी टी व्ही आणि अनाउन्समेंट स्पीकरचं असल्यामुळे चोरीची घटनेचा कुठलाही एफ आय आर वगैरे काय अद्यापर्यंत दाखल झालेला नाही आहे.